नमस्कार, Thakur Masale चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. पोळीसोबत किंवा भाकरीसोबत अप्रतिम लागतो, चटकन तयार होतो. हिवाळा आहे आणि हिवाळ्यात मोठ्या प्रमाणात आपल्याला मार्केटमध्ये तुरीच्या शेंगा पाहायला मिळतात. तर अशाच काही कोवळ्या कोवळ्या तुरीच्या शेंगा मी निवडून आणलेल्या आहेत. अतिशय कोवळ्या दाण्यांच्या ह्या शेंगा मी आणल्या आहेत आणि त्याची सोलून अशा पद्धतीने त्याचे दाणे काढून घेतलेले आहेत. तर हे दाणे वजनी 200 ग्रॅम असतील अंदाजे. सर्वप्रथम गॅसवर कढई तापायला ठेवली आणि त्यामध्ये घ्यायचं आहे थोडंसं तेल. त्यामध्ये हे सोललेले तुरीचे दाणे काढून घ्यायचे आहेत आणि ते व्यवस्थित परतायचे. गॅसची फ्लेम ही मीडियम असू द्या आणि व्यवस्थित 5 ते 10 मिनटं परतून घ्या. तुरीच्या या शेंगाचे आरोग्यासाठी अनेक फायदे आहेत. तुरीच्या दाण्यांमध्ये ब जीवनसत्व मोठ्या प्रमाणात आहे. शेंगाचे दाणे आता भाजून झालेत, त्याला मी थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. सेम कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये घालायच्या हिरव्या मिरच्या. मी यामध्ये 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतल्यात. हिरव्या मिरच्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. थोड्याशा परतल्या की त्यामध्ये घालायचं आहे लसूण. 10-12 पाकळ्या लसूण घातला आहे, तो सुद्धा या मिरचीसोबत छान परतून घ्यायचा आहे. लसूण मिरची परतून झाली की आपण तुरीचे दाणे जे ज्या प्लेटमध्ये काढले त्यात काढून घ्यायचे आहेत आणि थंड झाल्यानंतर एका खलबत्त्यामध्ये काढून घ्यायचे आहे. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा वाटू शकतात, पण हे मिश्रण जास्त बारीक करायचं नाही आहे, तर दरदरीतच असं असू द्यायचं आहे, कोर टेक्स्चर पाहिजे म्हणून मी खलबत्त्यात वाटत आहे. थोडंसं वाटून झालं की आता त्यामध्ये घालायचे आहे फ्रेश खूप सारी अशी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर 1 चमचाभर जिरं. तुरीच्या शेंगांमध्ये मॅग्नेशियम हा घटक आहे. हा घटक आपल्या शरीरावरील ताण तणाव कमी करण्यासाठी मदत करतो. त्यामुळे हिवाळ्यामध्ये हा आपल्या आहारामध्ये असलाच पाहिजे. अशा पद्धतीने बघा मी ठेचून घेतलेलं आहे. याला एका प्लेटमध्ये बाजूला काढून घ्यायचं आहे. कढईमध्ये थोडंसं तेल होतं ऑलरेडी मिरच्या भाजलेलं, त्यातच मी मोहरी घातली. मोहरी तडतडली की त्यामध्ये घालायचं आहे चिमूटभर हिंग आणि तुरीच्या दाण्यांचा हा ठेचा घालायचा आहे.
मीडियम फ्लेवर अगदी 3 ते 4 मिनिट फक्त परतून घ्यायचं आहे. याला काही जास्त वेळ शिजवायची वगैरे काही गरज नाही, फक्त ही फोडणी सर्व दूर लागली पाहिजे म्हणून परतून घ्यायचं एक 2 ते 3 मिनटं. गॅस बंद करायचा आणि मी यामध्ये घेतला आहे चतकोर लिंबाचा रस. तुरीच्या दाण्यांचा ठेचा रेडी आहे. कोणी याला चटणी, तुरीच्या दाण्याची चटणी असंही म्हणतात. तर मी याला बाऊलमध्ये ट्रान्सफर करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thanks for watching.